तर जय शिवराय मंडळी, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत Parner येथील जामगाव येथे जामगावचा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी. तर मी आत्ता उभा आहे किल्ल्यासमोरच. तर किल्ला तुम्हाला पाहू शकता तुम्ही, हे किल्ल्याचं आहे महाद्वार, जिथून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. त्यासमोरच एक आहे मारुतीचं मंदिर. आपण आधी इथे मारुतीचं दर्शन घेऊयात आणि मग आपण पुढच्या आपल्या किल्ल्याच्या प्रवासाला सुरुवात करूयात. तर चला, प्रवेशद्वार आहे, मेन मुख्य द्वार आहे किल्ल्याचं, तिथून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर या जामगावच्या किल्ल्यापर्यंत येण्यासाठी प्रामुख्याने तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक आहे पुणे शिरूर Parner आणि जामगाव, आणि दुसरा मार्ग म्हणजे Ahilyanagar भाळवणी जामगाव. अशा दोन प्रकारच्या मार्गाने तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. तुम्ही पाहू शकता मागे माझ्या हे आहे ते किल्ल्याचं महाद्वार, इथून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर या इथून आपण आत प्रवेश करूयात. या किल्ल्याची तटबंदी अजूनही खूप भक्कम आहे, कारण तुम्ही पाहू शकता बुरुजाचा एक सुद्धा दगड इकडचा तिकडं हललेला नाही. तुम्ही पाहू शकता एकदम भक्कम असे दोन बुरुज दिसत आहेत कडेला, या बाजूला एक, या बाजूला एक. अजून एकही दगडाला कुठे धक्का लागलेला नाही. आणि आतमध्ये आल्यानंतर या बाजूला एक देवळी दिसते आणि या बाजूला पण एक देवळी आहे. या किल्ल्याच्या महाद्वारातून आपण आत्ता आत आलोय आणि ही सरळ रस्ता दिसतोय हा लांबपर्यंत तो किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे, वाड्याकडे जाण्याचा. तर तिथून आपण आता आतमध्ये जाऊयात वाड्याकडे. तर चला पुढे आपण जाऊयात. हा किल्ला प्रामुख्याने 52 एकरात पसरलेला हा किल्ला आहे. खूप मोठा परिसरात हा किल्ला पसरलेला आहे. प्रवेशद्वारामधून आत्ताच मी आत आलोय आणि हा तुम्ही लांब तुम्ही पुढे पाहू शकता वाड्याचं आपल्याला प्रवेशद्वार दिसतंय इथूनच. तर आपल्याला तिथपर्यंत जायचंय. <clears throat> काही अंतर चालत आल्यानंतर आपल्याला इथे एक वास्तू दिसते, तर आपण जवळ जाऊन पाहूयात नेमकं काय काय कसलं स्ट्रक्चर आहे ते. हे पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की इथे धान्य कोटर किंवा काहीतरी असं, त्याला छत तर नाही, आता त्याचं छत पडलेलं आहे पूर्णपणे. तिथे जायला पण वाट नाही आहे, पूर्ण झाडी वगैरे आहेत, त्यामुळे तिथं जाण्यायोग्य रस्ता तर नाही. तरी आपण साईडने या बाजूने वरती आल्यानंतर पाहू शकता इथे आतमध्ये पूर्ण झाडी उगलेल्या आहेत एकदम. या बाजूला दिसतं आपल्याला, तिकडे जायचं आपल्याला, तिकडे वाडा आहे. आणि हा आहे ते एक वास्तू आहे. I think हे एक धान्याचं कोठार असं ही अशी कल्पना आहे. हा याचं छत पूर्णपणे पडलेलं आहे, फक्त याच्या भिंती आहेत चारी बाजूने. महादजी शिंदेंनी हा किल्ला सैनिकी तळ म्हणून हा किल्ला बांधला होता. हा किल्ला 52 एकरात पसरलेला आहे पूर्णपणे. तुम्ही पाहू शकता, हा आहे तो वाडा. त्या वाड्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. ते आहे वाड्याचं प्रवेशद्वार, तिथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. किल्ल्याच्या आतमध्ये आता रयत शिक्षण संस्थेचं एक कॉलेज आहे, त्यामुळे आतमध्ये येताना परमिशन घेणं हे अनिवार्य आहे. शिंदे घराण्याने ही जागा, सगळी जागा रयत शिक्षण संस्थेला दान केलेली आहे, त्यामुळे आता इथे रयत शिक्षण संस्थेचा हक्क आहे. आतमध्ये पाहू शकता तुम्ही रयत शिक्षण संस्थेचे ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निक जामगाव हे एक कॉलेज आहे. हे आहे त्या वाड्याचं प्रमुख मुख्य द्वार, पाहू शकता तुम्ही. हे आहे ते भव्य दिव्य द्वार. तुम्ही पाहू शकता, तिथून आपण प्रवेश केला आहे, तो आहे महादरवाजा. तिथून आपण आतमध्ये आलोय. हे आहे वाड्याचं महाद्वार, तुम्ही पाहू शकता वाड्याचं हे महाद्वार आहे. हे आहे ते शिंदे घराण्याचं चिन्ह, दोन साप आणि मध्ये सूर्य तुम्ही पाहू शकता. हे बांधकाम तुम्ही एकदा पाहाच, किती भक्कम किल्ला असेल हा. एकही बुरुंजाचा दगड अजून पडलेला नाही, जसंच तसा आहे तो. पाहू शकता तुम्ही, एकदम भक्कम असं हे बांधकाम दिसतंय. आणि हे आहे वाड्याचं महाद्वार, इथून आपल्याला आतमध्ये जायचंय. इथून आत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, या बाजूला एक देवळी आहे आणि या बाजूला एक देवळी आहे. इथे सैनिक लपून बसत असत. कोणी जर हमला केला त्यावेळेस अचानक इथून हमला करण्यासाठी ह्या देवळ्या बांधलेल्या असाव्यात. आतमध्ये हे आता सध्या कॉलेज आहे रयत शिक्षण संस्थेचं.
आता आपण या बाजूला जाऊन पाहूयात काय आहे. या ठिकाणी पण एक देवळी दिसते. या ठिकाणी बैलगाड्या आहेत, जास्त जुन्या काळातल्या वाटत नाहीत. ही पाण्याची टाकी दिसते. इकडे जाऊन पाहूयात आपण काय आहे. मागच्या बाजूला गेलं तर या ठिकाणी वरती जाण्यासाठी रस्ता आहे. आपण वरती जाऊन पाहूयात बुरुंजाच्या वरती नेमकं काय दिसतंय वरून. अजून पायऱ्या भक्कम आहेत, त्यामुळे काही भीती नाही आहे वरती जाण्यासाठी. आपण इकडच्या साईडच्या या बुरुंजावरती आलो आहोत. इथून तुम्ही पाहू शकता मागचा नजारा पूर्ण पाहू शकता तुम्ही. इकडे आहे जामगाव, तिकडून रस्ता येतो तो पारनेरवरून आणि या बाजूने येणारा रस्ता येतो भाळवणीकडून. या ठिकाणाहून तुम्ही पूर्ण हा वाडा पाहू शकता. हा आहे तो वाडा, 3 मजली वाडा महादजी शिंदेंनी बांधलेला. आपण थोड्या वेळाने डोंगरावरती जाऊन वाड्याचा पूर्ण व्ह्यू पाहूयात. तुम्ही पाहू शकता बुरुंजाची तटबंदी अजूनही भक्कम असा हा बुरुंज दिसतोय. एकही हा दगड हललेला नाहीये, पाहू शकता तुम्ही. त्या बुरुंजावरून खाली उतरून मी आत्ताच इथे आले. ही जी समोर जागा दिसते आत, हे पाहून असं वाटतं इथे घोडे वगैरे बांधण्याची जागा असावी असं वाटतं ही जागा पाहून. आणि समोर दिसतोय तो हा वाडा आहे. आपल्याला आता त्या वाड्यापर्यंत जायचं आहे, तर चला. त्याच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे दिसते एक विशिष्ट आकाराची विहीर दिसते आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जुन्या काळात मोठा वगैरे ठेवण्यासाठी जागा वापरली असावी.
ही एक विशिष्ट आकाराची विहीर दिसते आपल्याला. आणि हा आता वाडा आहे. वाडा सध्या तरी बंद आहे, कारण ह्या कॉलेजला उन्हाळ्यामुळे ह्या कॉलेजला सुट्ट्या लागलेल्या आहेत. त्यामुळे ह्या कॉलेजला सुट्ट्या लागल्या असल्या कारणाने हा वाडा बंद केलेला आहे. आपण आता त्यामध्ये जाऊन तर आपण पाहू शकत नाही, आपण हा वाडा बाहेरून बाहेरूनच पाहूयात. तुम्ही पाहू शकता, हे 3 मजली हा वाडा आहे. मी आता वाड्याच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत आणि हा माझ्या समोर दिसतोय हा वाडा आहे तो. आणि इथून आपल्याला एक तटबंदीवरती जाण्यासाठी थोडा पायऱ्या दिसतात, आपण वरती जाऊन पाहूयात काय व्ह्यू दिसतोय तो आपण वरती जाऊन पाहूयात एकदा. तटबंदीवरती झाडे उगलेत तरी तटबंदी इकडचे तिकडं काही झालं नाही त्या तटबंदीच्या दगडांना. पाहू शकता तुम्ही, तो आहे हा वाडा आणि ती तटबंदी आहे. तेथे बुरुंज पाहू शकता. या बाजूला एक बुरुंज आहे आपल्या मागे. वरती जाऊन पाहूयात आपण. झाडं उगलेत बुरुंजावरती. आता वाड्याच्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी खोल जागा आहे. इथं एक बुरुंज दिसतोय आपल्याला या बाजूला आणि ही ती तटबंदी आहे. त्याच्या पाठच्या बाजूला सुद्धा इथं एक खोल जागा आहे, कारण शत्रूंनी आक्रमण केल्यानंतर संरक्षण म्हणून ही तटबंदी, त्या बाजूला एक खोल जागा, त्या पाठीमागे सुद्धा एक आपल्याला तटबंदी दिसते. असं तर या किल्ल्याचं संरक्षण केलं होतं महादजी शिंदे यांनी. हा किल्ला जास्त वापरत आला नाही, फक्त हा संरक्षण तळ म्हणून ह्या किल्ल्याचा तो. आणि त्यानंतर आपण जाऊयात खाली, ते दोन मंदिर दिसतात आपल्याला, आपण ते मंदिर पाहूयात आणि आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करूयात.
आताच आतून आल्यानंतर या महाद्वारातून मी आता बाहेर आलो आहे आणि ह्या बुरुंजाच्या पासून आपण चाललो आहे डाव्या साईडला. तर आपण जाऊन पाहूयात नेमकं काय आहे हे. तिकडे तटबंदी तुम्ही पाहू शकता, बुरुंज पाहू शकता, खूप हे भक्कम बांधकाम आहे असं. आता आपण वाड्याच्या पाठीमागे असलेल्या डोंगरावरती आलो आहोत. तिथून आपल्याला वाड्याचा व्ह्यू असा काही पाहायला मिळतो, पाहू शकता तुम्ही. आपण अजून वरती जाऊया डोंगरावरती, म्हणजे अजून थोडं क्लिअर व्ह्यू आपल्याला पाहायला मिळेल. चला, येऊन मी बसलेलो आहे. इथून तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हा किल्ल्याचा परिसर तुम्ही पाहू शकता. त्या महाद्वारातून आपण प्रवेश केलेला आहे. तिथून आपण चालत चालत या वाड्यापर्यंत आलो आणि हा आहे तो वाड्यामागच्या डोंगरावरती आपण सध्या बसलो आहेत. इथून तुम्ही पाहू शकता, थोडक्यात तुम्हाला वाडा पण दिसतोय. हा 3 मजली आहे वाडा आणि तो सध्या रयत शिक्षण संस्थेकडे असल्यामुळे तुम्ही आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला परवानगी हवी. आपण परवानगी घेतली असती, पण आत्ता सध्या मे महिना चालू असल्या कारणाने कॉलेजला सुट्ट्या असल्यामुळे पूर्णपणे वाडा बंद करून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता आलेलं नाही.
आहे. या मंदिरापाशी आपण आज जाऊन पाहूयात हे मंदिर कशाचं आहे ते. हे एक विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता मंदिर जुन्या काळातील हे एक मंदिर आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवतो, स्ट्रक्चर मंदिराचं दाखवतो मी तुम्हाला. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे जुनं बांधकाम आहे हे मंदिराचं. आताच त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापासून पुढं आल्यानंतर आपण तिथून चालत चालत या ठिकाणी आपल्याला एक विहीर दिसते. समजून तर येत नाही कारण इथं झाडे झुडपे उगल्यामुळे समजून तर येत नाही, पण इथे एक छोटीशी विहीर दिसते आपल्याला. चला तर विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहून आपण हे दुसरं मंदिर कशाचं आहे आपण ते पण पाहूयात. या ठिकाणी आपल्याला दिसतंय एक हनुमानाचं मंदिर. हे आहे हनुमान मंदिर, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी मारुती मंदिर आहे.
आणि या ठिकाणी एक मंदिर आहे, वरती गणपती आहे. या ठिकाणी राम मंदिर आहे आणि समोरच आपल्याला दिसते मारुतीचं मंदिर. हा किल्ला आपण आता पूर्णपणे आपला फिरून झालेला आहे. तर साधारणतः पाहिलं तर किल्ल्यावरती जास्त काही वास्तू नाही इथं. एक आपण जाताना पाहिलं पहिल्यांदा आपल्याला लागलं ते होतं एक धान्याच्या कोठारासारखं काहीतरी स्ट्रक्चर होतं. त्यानंतर आपण आत गेलो, महाद्वारातून आपण वाड्याचा प्रवेश केला. त्यानंतर एक विहीर आहे आतमध्ये गेल्यानंतर, विशिष्ट म्हणजे वेगळ्याच आकाराची विहीर आहे ती. त्यानंतर आपल्याला तो वाडा दिसतो, मेन म्हणजे तो वाडा. त्यानंतर आपल्याला आतमध्ये दोन मंदिर दिसतात, एक आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि दुसरं म्हणजे राम मंदिर आणि हनुमान मंदिर. एवढंच काहीतरी आहे किल्ल्यावर या पाहण्यासाठी. पण या किल्ल्याचं एक खास गोष्ट म्हणजे या किल्ल्याची तटबंदी आणि बुरुज अजून पण ढासळलेले नाहीत, जशाच तसे अजून पण आहेत, एकही दगड पडलेला नाही. एकदम भक्कम असे ही तटबंदी आहे अजूनसुद्धा. तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही हा किल्ला फिरण्यासाठी, 2 तास भरपूर झाले हा किल्ला फिरण्यासाठी. पण येताना तुम्हाला रयत शिक्षण संस्था यांच्याकडे ही जागा असल्यामुळे या कॉलेजची परमिशन तुम्हाला घ्यायला लागेल.